बाबा, ओ बाबा.
ओ.
अहो, कुठे आहे तुम्ही? अहो, किती वेळ झाला तुम्हाला शोधते बरं. चला बरं घरी, तुम्ही सकाळपासून काही जेवले नाही.
शेतात लई कामं पडलेली आहेत अजून.
हो बाबा, मी तुम्हाला भाकर आणली, ती खाऊन घ्या बरं पहिली.
पण ते आता तू खाऊन ये.
आता मी खाऊ आणि तुम्ही काय खाशाल?
मी नंतर खाईल, कामं पडलेले आहेत.
तुम्ही जा बरं पहिलं, माझं ऐका, भाकर खाऊन घ्या, मी थांबते इथं, काय तुमची कामं करते. अरे, कधी आला तू? बरं आहेस ना?
हा, बरं आहे, बरं. ऐक ना.
हा, बोल ना.
काय ग, तू इतके चांगले कपडे घालते आणि तुझे बाबा इतके फाटलेले कपडे घालतात, मळालेले.
ते तुला नाही समजायचं, पण तुला एक कडवं बोलून दाखवते मी, त्याने तुला समजेल माझे बाबा एवढे फाटके आणि मळालेले कपडे का घालतात आणि आमचे कपडे एवढे चांगले का असतात. तर ऐक. बाप कष्टाचा काबाडी, ऊस मळ्यात तोडतो या, भाकर पोरांना ठेवूनी कांड उसाच चाखतो या. खमीस खवाटी फाटलेल, खमीस खवाटी फाटलेल, सुई दोऱ्यान शिवलेल, माझ्या बापाच्या धोतराला सदा ठिगाळ पडलेल. आली जत्रा गावाची, आली जत्रा गावाची, बाप बाजार जायाचा, अन उधार पाधार कापड पोरांना आणायचा, कापड पोरांना आणायचा. बघ, स्वतःसाठी नाही जगला कधी. खिशात पैसे नसताना सुद्धा आम्हाला काही कमी पडू दिलं नाही त्यांनी. असा आहे माझा बाप.